गोरेगाव सेनगाव महामार्गावरील आजेगाव फाटा इथं नव्यानं सुरू झालेल्या धुमाकूळ महाराष्ट्र हॉटेलवर चवदार व्हेज नॉनव्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण असून या मार्गानं प्रवास करताय तर मग एक वेळ धुमाकूळ महाराष्ट्र हॉटेलवर भेट द्यावीच. गोरेगाव ते जिंतूर वाशिम महामार्गावरील आजेगाव फाट्यापासून काही अंतरावर निसर्गरम्य वातावरणात नव्यानं सुरू झालेल्या धुमाकूळ महाराष्ट्र हॉटेलवर घरच्यासारखे चवदार स्वादिष्ट व्हेज नॉनव्हेज जेवण मिळत असल्यानं अनेक प्रवासी धुमाकूळ महाराष्ट्र या हॉटेलवर येत आहेत. विशेष म्हणजे फॅमिली जेवणासाठी वेगळी व्यवस्था असल्यानं कणेरगाव, गोरेगाव, सेनगाव, जिंतूर, संभाजीनगर ये जा करणाऱ्या प्रवाशांसाठी धुमाकूळ महाराष्ट्र हॉटेलवर चवदार स्वादिष्ट जेवण मिळत असल्यानं समाधान व्यक्त केलं जात आहे. त्यामुळे आपणही गोरेगाव सेनगाव महामार्गावर प्रवास करत असताना आपणही एक वेळ धुमाकूळ महाराष्ट्र हॉटेलवर जेवणासाठी अवश्य भेट द्यावी, असं आवाहन धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज हिंगोली जिल्हा प्रतिनिधी तथा धुमाकूळ महाराष्ट्र व्हेज नॉनव्हेज हॉटेल चालक पत्रकार प्रदीप वाघ यांनी केलंय.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.